दिव्यात नालेसफाईची कामं पूर्ण क्षमतेनं ना झालेली नाहीत पावसाळ्यात नालेसफाई पूर्ण क्षमतेनं न ना झाल्यामुळे नागरिकांच्या बैठ्या घरांमध्ये पाणी शिरून घरातील वस्तूंचं अतोनात नुकसान झालं आहे दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त यांना जबाबदार धरून निलंबित करावं अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी केली आहे दिवा प्रभाग समितीचे प्रमुख अधिकारी म्हणून सहाय्यक आयुक्त हे कमी पडत असून दिवा शहराचा संपूर्ण पाहणी दौरा त्यांनी पावसाळ्या अधिक करणं अपेक्षित होतं अनेक ठिकाणी नाल्यातील पूर्ण गाळ काढलेला गेलेला नाही आहे वरच्या प्लास्टिकच्या पिशव्या काढण्यात आलेल्या आहेत नाले पूर्ण क्षमतेनं साफ न केलं गेल्याने गणेशनगर विकास म्हात्रे गेट बेडेकर नगर डीजी कॉम्प्लेक्स इथं पाणी नागरिकांच्या घरात घुसलंय दरवर्षी हा प्रकार पावसाळ्यात दिव्यात पाहायला मिळतो मागील घडलेल्या घटनांवरून दिवा प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त धडा घेणार नसतील तर कामचुकार अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी रोखोक भूमिका ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवा शहर संघटक रोहितदास मुंडे यांनी घेतलीय दिवा शहरात पालिका प्रशासनाचे प्रमुख म्हणून सहाय्यक आयुक्त नीट जबाबदारी पार पाडणार नसतील तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणं आहे यामुळे प्रशासनाला शिस्त लागेल आणि दिवा शहराकडे बघण्याचा दृष्टिकोन अधिकाऱ्यांचा बदलेल असंही रोहिदास मुंडे यांनी म्हटलं आहे दिवा शहरात जो गलिच्छपणा व अस्वच्छता अनेक ठिकाणी पाहायला मिळते त्याबाबत सुद्धा सहायक आयुक्तांनी भूमिका घेणं अपेक्षित होतं मात्र ठाण्याला एक न्याय आणि दिवा शहराला एक न्याय अशा पद्धतीचं प्रशासन इथं काम करणार असेल तर अशा प्रशासनाच्या प्रमुख अधिकाऱ्यांवर कारवाई होणं गरजेचं आहे असंही मुंडे यांनी म्हटलंय आहे ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत आपण कित्येक दिवस सांगतो की दिवा नाले नालेसफाई होत नाही एकतीस मार्च ही ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी डेड लाईन दिली होती त्याच्यानंतरसुद्धा दिव्यात नालेसफाई झाली नाही ज्यानंतर आम्ही दिवा विभागाकडून आयुक्तांची भेट घेतली त्यांना सांगण्यात आलं आहे की दिव्यात नालेसफाई झाली नाही तर हात सफाई झालेली नाही आणि ह्याचाच फटका दिव्यातील नागरिकांना बसेल आणि त्यांच्या घरात पाणी जातो आज पाहाल तर दिवा विभागात आज पाऊस पाऊस चालू झालेला आहे रिमझिम पावसातच अनेक चालींना पाणी गेलेलं आहे आज आपण बघाल तर भगवान म्हात्रे चाल आहे जय शिवशंकर चाल आहेत या चालींना दोन दोन ते तीन तीन फूट पाणी गेलेलं आहे ह्याला जबाबदार कोण तर आम्ही सांगितलं होतं की ह्याचा सर्वस्व जबाबदारी ही दिवा प्रभाग समिती साहेब आयुक्त अक्षय गुडदे आणि इथले स्वच्छता निरीक्षक परदेशी हे आहेत तर आयुक्तांना आमची विनंती आहे की आज या लोकांचं जे नुकसान झालं याची नुकसानाची भरपाई त्यांनी महापालिकेने तातडीन या लोकांना द्यावी आणि या निष्क्रिय अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावं अशी आम्ही मागणी करतो आणि आपण बघा भगवान मात्र चाले गेल्या पाच वर्षापासून आम्ही या चाळीचा ता पाठपुरावा करतोय की इथला नाला हा व्यवस्थित रीती करून द्या इथल्या लोकांना खूप अडचणी होत पावसाळ्यात दरवर्षी या लोकांच्या घरात पाणी जातोय परंतु महापालिकेचं वारंवार याकडे दुर्लक्ष झालेलं आहे त्याच्यामुळे या इथे तातडीने महापालिकेने उपाययोजना ता करावी आणि इथल्या नाला तात्काळ काढून इथल्या लोकांना राहिवासींना الدلاسة لوا من